पळता पळता दमला दमला हा, पळता पळता दमला दमला हा, काळ हा सक्त आहे थोडा थोडा, पळता पळता दमला दमला हा.
जेव्हा रोजचा थकवा आपल्याला रोखतो तेव्हा वापरा आयोडेक्स ऍक्टिव्ह मसल केअर. याचे चार ऍक्टिव्ह घटक स्नायू आखडल्यावर रक्ताभिसरण वाढवतात आणि वेदनेपासून त्वरित आराम देतात. आयोडेक्स ऍक्टिव्ह मसल केअर, वेदना आणि आखडण्यापासून त्वरित आराम.
पळता पळता दमला दमला हा.
वॉव! मस्तच झाले होत, म्हणजे माका खूप आवडले. ह्या काय भारी झाले होत.
क्या बात!
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया. मोरया.
नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांचं lokmat sakhiमध्ये स्वागत आहे. आणि आपण अ, गेल्या भागात उकडीचा मोदक कसा बनवला जातो हे बघितलं होतं आणि त्याला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिलेला आहे आणि त्यासाठीच आज आपण खास रेसिपी बाप्पासाठी घेऊन आलेलो आहोत, ती म्हणजे
अ, मला असं वाटतं उकडीचे मोदक सगळ्यांनीच खाऊन झाले असतील किंवा बनवून झाले असतील.
हम्म.
एक पारंपरिक पदार्थ जो गणपती बाप्पाचा स्वतःचा प्रचंड आवडीचा आहे आणि तो म्हणजे मोदक. नाही, नाही, पण उकडीचा नाही हो, तो आहे तळलेला मोदक.
येस,
आणि तळणीचा मोदक जो असतो ना, त्याला मी आज नाव दिलेलं आहे रॉयल तळणीचा मोदक.
तळणीचा मोदक. हम्म.
कारण ह्याच नावांमध्ये खरं तर गंमत आहे.
येस, सो आज आपल्यासोबत आहेत तुषार देशमुख सर. खूप खूप स्वागत तुमचं lokmat sakhiमध्ये. मला ही रेसिपी शिकायची आहे आणि आपल्या lokmat sakhiच्या प्रेक्षकांना सुद्धा ही रेसिपी शिकताना खूप मज्जा येणार आहे. सोप्या पद्धतीने आज आपण हे मोदक कसे बनवणार आहोत हे पाहणार आहोत. सो आपण आता काय काय साहित्य वापरणार आहोत ते सांगूयात आपण आपल्या प्रेक्षकांना.
येस. अ, मला असं वाटतं की आपण हे सगळे इन्ग्रीडियंट्स बघितलेत, खूप अगदी सोपे आहेत आणि घरातले आहेत.
हम्म.
त्यामुळे गव्हाचं पीठ आहे.
हम्म.
हा मोदक करताना गव्हाच्या पिठाचा वापर केला जातो. काही ठिकाणी समप्रमाणामध्ये गव्हाचं पीठ आणि रवा घेतला जातो, पण इथे मी फक्त गव्हाच्या पिठाचे करणार आहे.
हम्म. हम्म.
आणि खवलेला नारळ तो तर आलाच पाहिजे, ओला नारळ, वेलची पावडर आणि ह्या सगळ्या ज्या प्रकारांमधनं अगदी सोपा होणार आहे तो तळणीचा मोदक आणि तोही रॉयल.
हम्म. हम्म.
का माहिती आहे? कारण आपण त्याच्यामध्ये केशराचा वापर करणार आहोत आणि केशर म्हटल्यावरती त्याचा सुगंध आणि त्याला जो टच मिळणार आहे तो अप्रतिम असणार आहे.
ओ. हम्म.
त्यामुळे आपण पारी करतानाच त्याच्यामध्ये दूध आणि केशराचा वापर करतोय. सो अशा वेगळ्या पद्धतीचा हा मोदक.
क्या बात है. वेगळ्या पद्धतीने.
सो आपण सुरुवात करूया.
हम्म.
सर्वप्रथम आपल्याला काय करायचंय तर पीठ मळून घ्यायचंय. त्यासाठी मी इथे परात घेणार आहे. गव्हाचं पीठ घ्यायचंय.
हम्म.
सो गव्हाचं पीठ आपण इथे घेतलेलं आहे. मी इथे ना छोटंसं असं बघितलं तर ह्या ह्याच्यामध्ये दूध घेतलेलं आहे. आता मी काय करणार आहे तर ह्याच्यामध्ये केशर घेणार आहे. केशराच्या मस्त एक दहा बारा जेवढ्या येतील ना तेवढ्या चिमटीमध्ये असे केशर घ्यायचे आणि चुरून ह्याच्यामध्ये थोडेसे घालायचे.
हं.
काय मस्त मिक्स करूया. आता आपण इथे घेतलंय थोडंसं मीठ. कोणताही गोड पदार्थ म्हटला ना की मीठ हे आलंच पाहिजे.
हं. बरोबर आहे.
थोडंसं तेल आणि आता थोडा खड्डा करून आपण हे दूध घालायचं.
हं.
थोडंसं पाणी अगदी नावाला पहिल्यांदा आणि मग हवे तसं आपण पाणी घेऊ शकतो. हे आपण जेव्हा छान मळतो ना तेव्हा केशराच्या ज्या काड्या आहेत ना त्या छान चुरल्या जातात, म्हणजे त्याचा रंगही खूप छान येतो.
हं. हं.
म्हणून पहिले थोडंसं असं कोरडंच पहिल्यांदा मळून घ्यायचं आणि मग पाणी घालून आपण ते मध्यम असं मळून घेऊया.
हं.
म्हणजे खूप पातळ नाही, खूप जाड नाही, कारण आपल्याला त्याच्या पाऱ्या करायच्या असतात.
हं.
थोडासा आपण तेलाचा हात लावायचा आणि आपलं मधलं सारण जे आहे ते होईपर्यंत फक्त हे बाजूला आपण ठेवून देऊया.
हं. म्हणजे ते अजून मस्त मॉइश्चराइज होईल एकदम.
छान होईल. मस्त मळून झालेलं आहे आणि असं व्यवस्थित मळून झालं की आपण आता ट्रान्सफर करणार आहोत एका बोलमध्ये
हं. हं.
आणि हे झाकून ठेवूया.
ओके.
ओके, आणि आता पुढची प्रोसिजर,
हं. तर आता आपण सारण बनवायची प्रोसेसला
सारण बनवूया. गॅस ऑन कर.
हं.
गूळ घेतलाय मी इथे किसलेला, एक वाटी आहे.
हं.
मी इथे ओला नारळ खवणलेला.
म्हणजे ते विरघळेपर्यंत नाही थांबायचं का आपण?
येस, नाही थांबायचं, कारण ते जेव्हा विरघळतं ना पूर्ण मग ते घट्ट होतं. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून त्याला एकजीव करून घेऊया.
ओके.
काही जण आपण ओला नारळ वापरतो, काही ठिकाणी ओला नारळ नसतो, हो तूप टाकतात सुरुवातीला.
हो, काही जण तूप टाकतात सुरुवातीला. हं.
काही जण ह्याच्यामध्ये सुका नारळ वापरतात किंवा आता डेसिकेटेड कोकोनट वापरतात. आपल्या सवडीनुसार आपण करू शकतो.
वाव, सुगंध पण यायला लागला त्याचा एकदम.
येस, खूप करायचा नाही, नाही तर मग त्याचा पाक तयार होतो.
हं.
आता हे झाल्या झाल्या हा पूर्ण आपण बघितलं की तो वितळलेला आहे, त्याचे खडे राहता कामा नयेत.
हं. हं.
तर आपण म्हणतोय की रॉयल करायचं आहे म्हटल्यावरती तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की रॉयल ह्या शब्दाचा अर्थच ड्रायफ्रूट.
येस.
त्यामुळे जे तुमच्याकडे अवेलेबल असतील, मी इथे बदाम, पिस्ता, अक्रोड, जर्दाळू, खारीक, मनुका सगळे प्रकार घेतलेत.
हं. खारीक.
ते एक बाऊल आपण असे बारीक कापून घेतलेत. पावडर नाही करायची, दाताखाली छान लागतात असे जेव्हा आपण खातो तेव्हा.
हं.
ते ह्याच्यात मिक्स करूया. थोडेसे गार्निशिंगला ठेवूया.
वाव, म्हणजे त्याच्यात खूप छान असा ड्रायफ्रुटचा पण स्वाद येणार आहे एकदम.
येस. आणि हे थोडंसं परतून झालं, आपल्याला असं वाटलं की आता त्याचं पाणी पूर्णपणे आटलेलं आहे गुळाचं, की आपण गॅस बंद करून घ्यायचा.
हं. हं. हं.
आणि मग त्यानंतर अजून दोन गोष्टी घालायच्या आहेत, पण ते गॅस बंद झाल्यानंतर.
तोपर्यंत आपण हे इकडे येस.
हो, हे ऑन करूया. येस
सो आता हे आपण तेल तळणीसाठी गरम करायला ठेवतोय.
येस घेतलेला आहे.
सो भरपूर तेल घेतलेलं आहे पण, है ना?
आणि आता ह्याच्यामध्ये दोन महत्त्वाचे इन्ग्रेडियंट्स जातील. एक म्हणजे गुलाबाच्या पाकळ्या.
ओ, मला वाटलं हे गार्निशिंगसाठी आहे.
हो, गार्निशिंगला पण आणि ह्याच्यात पण त्याचा एक खूप छान फ्लेवर येतो,
हं.
म्हणून तो पहिल्यांदा शिजवताना नाही घालायचा, वरनं घालायचा. आता ह्याच्यात जाईल वरनं वेलची पावडर चवीनुसार.
हं. वाव, सो असं मस्त आणि कलरफुल दिसतोय.
सो हे
म्हणजे पिवळा कलर, त्यात असे ते रेड कलरचे आपले छान केशर आणि हे पिंक कलरचे गुलाबाच्या पाकळ्या आणि हे सगळं कलरफुल आज मस्त मोदकाच्या त्या पारीमध्ये जाणार आहे आणि तो modak रेडी होणार आहे आणि तो मी खाणार आहे.
येस, हो, छान वाटत. येस. <laughs> आता सगळं फायनली झालेलं आहे.
येस. हम्म.
एका बाजूला सारण झालेलं आहे, एका बाजूला तेल चापतंय.
हम्म.
आता काही नाही, अगदी सोपं आहे.
मी पण बनवते.
हो, नक्कीच. मोदकाचे छान असे आपण पारी वळून घ्यायची आता.
हं. व- वळून घेऊया. येस.
आणि हे छोटे छोटे करायचे. म्हणजे काय होतं की जेव्हा हा जेव्हा आपण हे तळतो तेव्हा ते असे छोटेसे छान वाटतात खायला.
हा, हे मोठे नाही करायचे.
पीठ मळण्यावरती पण खूप डिपेंड आहे, प्रश्नच नाही.
हम्म. जसे आपण उकडीचे करतो तसेच करायचे.
तसेच करायचे. सो मी हे फक्त मोठं केलंय, पण करताना तो छोटा करणार. आता ह्याच हो दाखवतो.
मोठाचा छोटा कसा होईल?
आणि आता दोन चिमटीनी केलेल्या ह्या पाऱ्या.
आणि अशा प्रकारे modak तयार आहे.
आणि हा मी बनवलेला modak तयार आहे.
क्लास, किती गोड आहे, चिंटूसा आणि किती छान वाटतात.
<chuckles> येस.
सो आपण असे मस्त modak तयार करून घेऊया आणि मग सगळे तळायला घेऊया.
हं. modak आता तयार झालेले आहेत आणि तेल पण मस्त उकळलं आहे.
येस, परफेक्ट.
तर आपण त्यामध्ये सोडायचे modak.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
छान असे मंद आचेवरती ना हे modak तळून घ्यायचे आणि खूप गरम तेलात सोडायचे नाहीत, कारण काय होतं, हे शेवटी कितीही झालं तरी कणिक आहे आणि आपण खूप गरम तेलात जर आपण सोडले तर काय होतं की त्याचा रंग बदलतो, आपल्याला वाटतं तयार झालेत पण आतनं कच्चे राहतात.
हं. हं. कच्चे राहतात.
त्यामुळे गरम तेल करायचं.
हं.
गरम तेल झाल्यानंतर मात्र हे बघ त्याचा रंग खूप छान येतो.
कसे मस्त गोल्डन कलर येतो ना त्याला.
हो, आणि जेव्हा आपण तळतो ना त्यावेळेला मला असं वाटतं आतलं जे सारण आहे गोडाचं ते, ते जे फ्लेवर येतात ना ते खूप छान वाटतात, टेम्पटिंग वाटतात की कधी modak तयार होतोय आणि आपण खातोय.
हं. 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 एक्झॅक्टली तेच होतंय मला. मस्त गरमागरम modak आता तयार झालेले आहेत.
येस, हो, त्याचा रंग येस खूप महत्त्वाचा आहे.
आणि काय कलर आलाय त्याला आपण बघू शकतो. रंग खूप सुंदर आलेला आहे. हं.
म्हणून फक्त एवढंच म्हटलं की अगदी गरम तेलामध्ये जर आपण घातले तर मग रंग लगेच येतो आणि मग लगेच काढतो आपण, तसं होता कामा नये किंवा करपता कामा नये modak आणि ते बांधले गेले पाहिजे.
हं. आणि असा परफेक्ट झाला पाहिजे. हा कलरच आला पाहिजे त्याला.
येस, परफेक्ट.
म्हणजे काळपटपणा आला तर मग ते कडवट लागू शकतात थोडेसे.
हो, आपण पहिले प्लेटमध्ये काढूया आणि मग त्याला छान गार्निश करून घेऊया. तर असे मस्तपैकी आता त्याला सजवूया.
येस.
एकदा सजवले की आपण त्याला आता गार्निश करूया.
हं.
So dry fruits,
yes.
केशर आणि गुलाबाच्या पाकळ्या.
आणि मस्तपैकी तुपाची धार.
हम्म.
सो ती जेव्हा तू modak खाशील तेव्हा तो फोडायचा आणि तुपाची धार. सो अशा पद्धतीने आपला हो.
येस. आपले modak, बाप्पाचे modak रेडी आहेत.
आणि तळणीचा रॉयल modak, म्हणजे आपण म्हणतो ना की ॲब्सल्यूट रॉयल modak, तुम्ही नक्की चाखा आणि मग ब-, म्हणा की modak कसा झाला आहे.
हम्म. येस.
modak तयार आहेत आणि मस्तपैकी आता मी तुला तो असा छान फोडून तुपाची धार.
येस. हम्म. वाव. म्हणजे उकडीच्या मोदकाचं माहिती होतं मला, हे तळणीच्या मोद-, मोदकाचं माहिती नव्हतं. यामध्ये पण आपण तूप टाकून खाऊ शकतो. हम्म. हम्म.
पण, अ, एक अट आहे मात्र, की रिॲक्शन देताना तुझ्या मालवणी स्टाईल मधली मिळेल का रिॲक्शन?
काय <laughs> बघितलात कसे सांगतात, मस्तच झाले होते. म्हणजे माका खूप आवडले. ह्या काय भारी झाले होत, सुंदर झालेत, खूपच भारी.
क्या बात है.
मी, अ, तळलेले पदार्थ फार कमी खाते, पण मला हा पदार्थ खूप आवडला आणि आता मी परत रोज रोज हाच ह्या टाईपचा modak भरपूरदा खाणार आहे. आणि मला ही पद्धतही सोपी वाटली, आवडली पण आणि पटकन झाली आहे. मुळात पंधरा वीस मिनिटात आमचे हे modak रेडी झालेत. हम्म, खूप छान modak होता आणि कमाल स्वादिष्ट आहे modak आणि मला खूप आवडली ही रेसिपी. आणि मला माहिती आहे आमच्या सखींना सुद्धा ही रेसिपी खूप आवडणार आहे, कारण की आपल्या मागच्या रेसिपीला प्रेक्षकांनी भरपूर प्रतिसाद दिला होता. या रेसिपीला सुद्धा आपले प्रेक्षक खूप प्रतिसाद देणार आहेत आणि ही सुद्धा रेसिपी खूप व्हायरल होणार आहे. So thank you so much आमच्या, अ, ह्या सखीच्या कुटुंबात तुम्ही सहभागी झालात आणि दुसऱ्या दिवशी सुद्धा खूप छान आम्हाला ही रेसिपी दाखवली, त्यासाठी धन्यवाद. तुम्हाला गण-, गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा आणि तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा सर.
धन्यवाद. आणि तुम्हाला सगळ्यांना देखील खूप खूप शुभेच्छा. सणवार जेव्हा असतात ना तेव्हा ती संस्कृती, मला असं वाटतं खाद्य संस्कृतीच्या माध्यमातून जर आपण मांडली तर प्रत्येकाला त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद, जसा आता सायलीचा होता की क्या बात है, तसं प्रत्येकाने बनवलेला पदार्थ हा जेव्हा क्या बात है म्हणून येतो ना तेव्हा आपला सणवार हा आनंदाने साजरा केला जाऊ शकतो.
हम्म. <laughs> साजरा आहे. येस.
त्यामुळे तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि सगळ्यांचे आभार.
पण जायच्या आधी तुम्हाला एक छोटीशी भेटवस्तू आहे. तो जय महाराष्ट्र हे दादरचं खूप प्रसिद्ध दुकान आहे, त्यांच्याकडनं तुम्हाला एक छोटीशी भेटवस्तू आहे. सो मला, अ, खात्री आहे तुम्हाला हे नक्कीच आवडेल. <laughs> तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि गणेश चतुर्थीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. धन्यवाद.
Thank you so much sir. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या lokmat sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.